दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवी दिल्लीच्या कर्तव्यपथ इथे प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य सोहळा होत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीतील राष्ट्रीय युद्ध स्मारकात समारंभ पुस्तकावर स्वाक्षरी करून शहीद जवानांना आदरांजली वाहिली आहे. आता मुख्य समारंभाच्या स्थळी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींचे आगमन झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वर्षा शासकीय निवासस्थानी राष्ट्रध्वज वंदन करण्यात आले. याप्रसंगी पोलीस दलाच्या पथकाने राष्ट्रध्वजासह राष्ट्रीय सलामी दिली. मुंबईतील शिवाजी पार्कवर आयोजित मुख्य शासकीय समारंभात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते राष्ट्रध्वज वंदन करण्यात आले. नागपूर शहराला दोन हजार चौदा ते एकोणवीसच्या काळात राष्ट्रीय स्तरावर आणण्यासाठी एक अनेक प्रकल्प आणले गेले. विकासाचा वेग दोन हजार चोवीस ते एकोण एकोणतीस या वर्षामध्ये देखील कायम राहून नागपूर हे आंतरराष्ट्रीय शहर मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच आपल्या प्रयत्नामुळे होईल असा विश्वास नागपूरचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपूरमध्ये व्यक्त केला. कस्तुरचंद पार्क इथे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रमात मुख्य भाषण करताना ते बोलत होते. याप्रसंगी विविध पथकांचे पथसंचालन झाले. याप्रसंगी बावनकुळे यांनी पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल अरण्य कृष अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली आणि प्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर विलास डांगरे यांचे पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन केले आहे. तसेच राष्ट्रपती पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनी पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल आणि नागपूर पोलिसांचे देखील अभिनंदन केले. काल त्रिमूर्ती नगर नागपूर येथील राजीव गांधी ग्लो गार्डन पुष्पोत्सव दोन हजार पंचवीसचा शुभारंभ मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते व अतिरिक्त आयुक्त श्रीमती आंचल गोयल यांच्या उपस्थितीत पार पडला. दोन फेब्रुवारीपर्यंत नागरिकांनी जास्तीत जास्त या पुष्पोत्सवाला भेट देऊन याचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी त्यांनी केले. हवामान. आज नागपुरात चौदा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.